नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील श्री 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 रविशंकर विद्या मंदिर येथे अनोखा गणपती स्थापन करण्यात आला आहे. वाहतूक नियमांचे पालन करण्याचा सल्ला देण्यासाठी गणपती स्वतः हातात हेल्मेट घेऊन उंदरावर स्वार झालेले आहेत. राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग यावरून चालताना कोणकोणत्या वाहतूक नियमांचे पालन करावे याची बोधचिन्ह देखाव्यातून सादर करण्यात आली आहे. वाहतुकीचे बहुतांश बोध चिन्हाचा हुबेहूब वापर या देखाव्यातून सादर करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना सहज लक्षात यावेत अशा पद्धतीने या देखाव्याची रचना करण्यात आली होती. हे विशेष शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून वाहतूक नियमाविषयी जनजागृती करण्यासाठी या आगळ्यावेगळ्या देखाव्याची स्थापना गणपती बाप्पा पुढे केली आहे. गणपती पुढील देखावा पाहण्यासाठी विद्यार्थ्यांसह पालकांचीही दररोज गर्दी होत.
जय गुरुदेव. यावर्षी आमच्या श्री श्री रविशंकर विद्या मंदिरमध्ये गणेशोत्सव हा वाहतूक सुरक्षा या थीममध्ये बसवलेला आहे, ज्या ठिकाणी आम्ही वाहतुकीचे नियम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे समृद्धी महामार्ग तसेच स्पीड ब्रेकर, वाहतुकीचे नियम याप्रमाणे आम्ही देखावा केलेला आहे. त्याचप्रमाणे गणपतीही आमचा सायकलवर बसलेला दाखवलेला आहे आणि हे ह्या वर्षीचा आमच्या स्कूलचा देखावा आहे.
काय एफर्ट्स घेतले विद्यार्थ्यांनी?
विद्यार्थ्यांनी खूप एफर्ट्स घेतलेत. सगळं म्हणजे आम्ही ड्रॉ वगैरे करून काढलेलं आहे. सो सगळेजण पेपरवर ड्रॉइंग वगैरे काढून हे देखावा केला आहे.
लक्षात आले नियम सगळे विद्यार्थ्यांच्या?
हो. आमच्या दीदींनी सगळ्यांना आरतीच्या वेळेस सगळ्यांना नियमसुद्धा समजावून सांगितले.
बोलतो याच्यातनं तुम्हाला
तिथे नो एंट्री. पण वाहतूक म्हणजे जेव्हा आपण गाडी वगैरे सायकल चालवत असतो तेव्हा आपण काय सुरक्षा पाळली पाहिजे, काय ट्रॅफिक रूल्स फॉलो केले पाहिजेत, हॉर्न वाजवला पाहिजे, स्पीड ब्रेक म्हणजे स्पीड मेंटेन ठेवली पाहिजे, तसेच एखादी सूचना वगैरे दिली जाते रोडवर त्याप्रमाणे दाखवलेले आहेत.
जय गुरुदेव. आपण सगळीकडेच बघतोय की गणेशाचं आगमन फार जोरात झालेलं आहे आणि आमच्याही शाळेमध्ये खूप जल्लोषात गणेशाचं आगमन झालेलं आहे. आपण शाळेमध्ये दरवर्षी एका संदेश रूपाने गणेशाचं आगमन करतो. गणेशाचं यावेळेस आपण आगमन रस्ता सुरक्षा ही थीम घेऊन आपण केलेलं आहे, कारण आपण बघतोय की सध्या रस्त्याचे ॲक्सिडेंट्स, अपघात हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत आणि ह्याच्यामधनंच थोडीशी जनजागृती व्हावी, मुलांनाही आपले सगळे रस्त्याचे नियम लक्षात यावेत या अनुषंगाने आपण रस्ता सुरक्षा ही थीम घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण राज्यमार्ग, महामार्ग कसे ओळखायचे, त्यानंतर स्पीड ब्रेकर्स कुठे असतात, त्याचे जे सिम्बॉल्स आहेत त्या सिम्बॉल्समधनं आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे की कुठे टर्न आहे किंवा स्पीड ब्रेकर्स आहेत, आणि ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करत आणि नियमांचं पालन करत जर आपण वाहनं चालवली तर नक्कीच आपल्या जीवनाला आपण योग्य दिशा देऊ शकतो असं आम्हाला लक्षात येतं आहे. त्यामुळेच ही थीम घेऊन आम्ही शाळेमध्ये गणेशाचं आगमन केलेलं आहे. आणि या सगळ्या माध्यमातनं आम्हाला एकच सांगायचं आहे की व्हॅन मामा असतील किंवा बस मामा असतील किंवा पालकवर्ग असेल, मुलं आहेत, टीनेजर्स मुलांचं खूप संख्या आहे की जे आपले टू व्हीलर्स वापरतात, तर त्यांना एकच माझं सांगणं आहे की वेगावर नियंत्रण ठेवलं तर मला वाटतं आपलं जीवन सुरळीत होईल आणि हाच प्रवास चांगल्या पद्धतीने व्हावा एवढाच संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.